महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठी आज वीस नोव्हेंबर रोजी राज्यात मतदान होत आहे. चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार शंकर पांडुरंग जगताप यांनी आमदार अश्विनी जगताप यांच्या समवेत आपल्या मतदानाचा हक्क बजावला. यावेळी आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी त्यांच्याशी साधलेला संवाद पाहूयात.
खर तर आज मतदानाचा दिवस आपण पाहतोय. सकाळपासूनच पिंपरी चिंचवड शहरातील तिन्ही विधानसभा मतदारसंघातील नागरिक नागरिक जे आहे मतदानासाठी बाहेर पडलेले मोठ्या संख्येने आपण पाहतोय. सकाळची साडेसातची वेळ झाली असली तरी देखील नागरिक मोठ्या संख्येने मतदानासाठी आवर्जून बाहेर पडलेत. आपल्यासोबत चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे मा- अं, महायुतीचे उमेदवार आहेत शंकर जगताप, त्यांनी देखील नुकतंच मतदान केलंय. शंकर हो, अं, मागील एक महिन्यांपासून प्रचारात अं, जोर घेतला होता. आज अखेर मतदानाचा दिवस आहे, मतदान केलंय, काय सांगाल?
अ, निश्चितच अ, विकासाच्या या आम्ही जोरावर आणि केलेले लोकांपर्यंत पोहोचलेली कामं या जोरावर आम्ही निश्चितच अ, पिंपरी चिंचवड शहरातील तिन्ही मतदारसंघ असतील, चिंचवड असेल, पिंपरी असेल आणि भोसरी या तिन्ही ठिकाणी महायुतीचे उमेदवार हे भरघोस मतांनी निवडून येणार आहेत. लोकांचा उत्साह हा मोठ्या प्रमाणात आहे. आत्ता सकाळी साडेसात वाजलेत, सात वाजल्यापासून लोकांनी रांगा लावून मतदानाला सुरुवात केलेली आहे आणि सर्व नागरिकांना आवाहन करेल की या लोकशाहीच्या उत्साहामध्ये आपण सर्वांनी सहभागी होऊन आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त मतदान करावं, असंच मी नागरिकांना आवाहन करेल.
अ, मोठ्या संख्येने कार्यकर्ते प्रचारात त्यांनी आघाडी घेतली होती. महिनाभर तुम्ही अ, मतदारांच्या भेटीगाठी घेत होता. एकंदरीत काय विश्वास वाटतोय तुम्हाला? आज मतदानाचा दिवस आहे, दोन दिवसावर निकाल आले आता.
अ, जेव्हा जेव्हा मतदारांना भेटत होतो तेव्हा तेव्हा मतदार मा- मागील दहा वर्षाचं एन डी ए सरकार, मोदीजी स मोदीजींच्या अ, कार्यकाळामध्ये केलेल्या कामाचा उल्लेख आणि मागील अडीच वर्षामध्ये महायुतीच्या सरकारने केलेली कामं, ही सर्व कामं, मग त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना असेल, अशा अनेक योजना आहे, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण असेल, अन्नपूर्णा योजना असेल, शेतकऱ्यांचा असेल, स्वनिधी असेल, अशा अनेक योजनांचे लाभार्थी आम्हाला भेटले आणि ते एकदम खुश होते आणि ते सगळे म्हटले की मोदीजींनी आणि युती महायुतीच्या सरकारनं जे काही आमच्यासाठी कामं केलेली आहेत याच्या या जोरावर या कामाच्या म, बद्दल त्यांनी खूप कौतुक केलं आणि पुन्हा एकदा महायुतीचंच सरकार आम्ही निवडून आणणार असा लोकांचा मानस होता.
खर तर याआधी तुम्ही लक्ष्मण स्वर्गीय लक्ष्मण भाऊंना मतदान केले, ताईंना मतदान केलं, आज स्वतःला मतदान करताय तुम्ही. एकंदरीत कसं पाहताय? आज भाऊ आपल्यात नाहीये, पण अ, तरी देखील अ, तुम्ही सगळेजण जे आहेत त्यांच्या आठवणीत जे आहेत, त्यांची काम जे आहेत ते पुढे नेत आहे.
हो, निश्चितच अ, स्वतःला मतदान करायची ही माझी दुसरी वेळ आहे. मी दोन हजार सात ते बारा नगरसेवक असताना त्यावेळेस एकदा केलं होतं आणि आज दुसऱ्यांदा केलंय. पण निश्चितच मा- भाऊंची उणीव ही पदोपदी आम्हाला जाणवतच असती आणि अजूनही असं वाटत नाहीये. तुम्ही अ, प्रत्येक वेळेस असं वाटतं की आम्ही हे सगळे कार्यकर्ते भाऊंसाठीच काम करतोय, भाऊंचीच इलेक्शन लढतोय आणि त्याच पद्धतीने आम्ही सगळे काम करतोय. लोक कार्यकर्त्यांमध्ये तोच उत्साह आहे.